पुण्यामध्ये मनोज जरांगे पोचलेले आहेत आणि पुण्यातून ते आता मुंबईकडे रवाना होत आहे. मुंबईकडे जाण्यासाठी त्यांना भेटायला आलेले सर्व लोक, त्यामध्ये स्त्रिया आहेत, पुरुष आहेत आणि त्यांना त्यांचा सत्कार करण्यासाठी खूप गर्दी झालेली आहे. बघा, त्यांना हार घालण्यासाठी, त्यांना कुंकू लावण्यासाठी खूप गर्दी झालेली आणि प्रत्येकाच्या कपाळावर मराठा असं लिहिलेलं आहे. मराठा आरक्षण, एक मराठा लाख मराठा अशी घोषणा करत आहेत आणि मनोज जरांगे यांना सर्वजण आशीर्वाद देत आहेत, त्यांचा सत्कार करत आहेत. मुंबईपर्यंत पोहोचण्याच्या अगोदर आरक्षण द्या, नाहीतर मुंबई पोचल्यानंतर सर्व मराठा मिळून जर रस्ता जाम झाला, बंद झाला तर अवघड होईल, असे मनोज जरांगे यांनी सांगितलेलं आहे. आणि मराठा हे आमच्या हक्काचं आहे, ते कोणाच्या बापाचं नाही आणि ते आम्ही मिळवणारच आहे. जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही, असंही सगळ्यांनी ठरवलेलं आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय परत जाणार नाही असंही सर्वांनी ठरवलेलं. आणि आम्ही सोबत आहोत मराठे जरांगे यांच्यासोबत सर्व महिला, सर्व आपले भाऊ, सर्व मराठा समाज आहेत. एक मराठा लाख मराठा.